हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थीनिमित्त मी माझ्या cooking चॅनलसाठी रेसिपी बनवत होती मिठाईची, तर तीच रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करत आहे, कारण ही जी mithai आहे झटपट होणारी आहे, हेल्दी आहे, सोबतच टेस्टी पण आहे आणि ही रेसिपी शायद तुमच्यासाठी पण युजफुल ठरेल. तर मी इथे ना 1 लिटर दूध ठेवलेलं आणि जसं दूध छान उकळलेलं तर यामध्ये मी आता विनेगरचं पाणी टाकत आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे बघा असं मी दूध फाडलेलं म्हणजे पनीर निघालेलं आहे. तर आता हे आपल्याला पनीर ना छानून घ्यायचं आहे. तर मी छाननी घेतलेली आहे, यावरती एक कापड ठेवलेला आणि हे जे पनीर आहे ते आपल्याला फक्त पनीर पनीर हवं आहे, तर याच्यामध्ये मी छानून घेणार आहे आणि आपल्याला फक्त पनीर पाहिजे आहे. तर हे जे पनीर आहे ना, या पनीरपासून आजची mithai आहे ही बनणार आहे. झटपट बनते आणि खायला खरोखरच खूप टेस्टी वाटते. जे आपल्याला मार्केटमध्ये एवढे महागाच्या mithai असते ना, ते mithai तुम्ही घरी एकदम कमी किमतीमध्ये आणि म्हणजे जास्त मेहनत पण करायची यामध्ये गरज नाही. तर आता हे बघा, हे पनीर मी ना दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता हे पनीर आहे, या पनीरमध्ये मी ॲड करणार आहे दूध. तर थोडं असं यामध्ये दूध टाकलेलं तरी असेल एक हात कटोरी, छोटी एक कटोरी दूध टाकलेलं आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी अर्धा कटोरी मिश्रीचा पावडर टाकलेला आहे, ज्याला खडीसाखर म्हणतात ना, रॉकवाली, जे की खूप हेल्दी असते, तर ती टाकलेली. आणि ते पकायचीच होते, म्हणजे खूप पाणी सुटलेलं होतं आणि इवांशी रडत होती झोपेसाठी, तर तिला झोपून दिलेला. तर इवांशीला आता बेडरूममध्ये नेऊन झोपवून देते आणि हे बघा झोपलेली आहे, झोपेसाठीच रडत होती. आणि इथे बघा या मिश्रीचा पावडर टाकलेला, त्याच्यामुळे असं पाणी सुटलेलं आहे. तर हे छान ना पाणी आटू द्यायचं आहे. आणि इकडे चाय ठेवलेला आहे, मिस्टरांना चाय हवं होते तर त्यांच्यासाठी चाय बनवलेला आहे. ॲक्च्युली माझ्या घरी कधी दुधाची चाय वगैरे बनत नाही, काळीच चाय बनते, पण ॲक्च्युली गुळाचा पावडर नव्हता तर त्याच्यामुळे व्हाईटवाली बनवली मी दुधाची चाय. आणि आता केसर दुधामध्ये टाकत आहे, म्हणजे याच्याने ना कलर खूप छान येईल. तर हे बघा आता पण इथे खूप पाणीच आहे, पण असं घाबरण्यासारखं काही नसते. हे पाणी छान आटू द्यायचं आणि पाणी आटलं की मग आपण mithai बनवू शकतो. तर हे बघा तुम्हाला दिसत आहे पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम बंद करून हे थंड होऊ द्यायचं. आता हे थंड झालं, पण जर तुम्ही याचा गोळा बनवाल ना तर बनणार नाही, कारण एक तर मी आधीच मिक्सरमध्ये वाटून घ्यायला पाहिजे होतं, तर मी आधी मिक्सरमध्ये वाटलेलं नव्हतं, तर मी आता मिक्सरमध्ये वाटत आहे.
आणि खूप जास्त एकदम पण बारीक नाही करायचं आहे, बस ते हातामध्ये मिश्रण घेतल्यानंतर त्याचा गोळा बनला पाहिजे एवढंच. तर हलके हलकेसे लम्स असले तरी चालेल, खूप एकदम पण बारीक नाही करायचं. हे बघा अशी कन्सिस्टन्सी आहे. आणि याला जर मी आता हातामध्ये घेतलं ना त्याचा छान गोळा बनू शकेल आणि तुम्हाला जसा शेप द्यायचा असेल तसं तुम्ही देऊ शकाल. तर हे जे मिश्रण आहे हे मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. आणि आता तुम्हाला जर याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करायचं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. मिल्क पावडर ॲड करायचं असेल तर तुम्ही मिल्क पावडर पण ॲड करू शकता. पण मी ड्रायफ्रूट्स किंवा मिल्क पावडर ॲड नाही करत आहे. तर याच्यामध्ये मी एकदम बारीक जे कोकोनट पावडर असते ना, डेसिकेटेड कोकोनट पावडर, हे यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता हे छान मिक्स करून घेईल. mithai सुंदर दिसावी यासाठी मी काही ड्रायफ्रूट्स कट केलेले आहेत, ज्या यामध्ये पिस्ता आणि बदाम आहे, एकदम बारीक कट केलेलं आहे. आणि इथे काही कलरफुल कोकोनट पावडर आहे जो की ग्रीन आणि ऑरेंज कलरमध्ये आहे. तर याच्याने ना mithai खूप सुंदर पण दिसेल. तर याच्याने छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे किंवा तुम्हाला जसं पण शेप हवा असेल तसं तुम्ही बनवू शकता. तर मी अशातनं पेढे बनवलेले आहे आणि आता याला ना कोकोनट पावडर लावणार आहे. याच्यामुळे हे पेढे बघा अजून खूपच सुंदर दिसतील, मार्केटमधून आणल्यासारखं. तर असं मी लावून घेतलेलं आणि वरती आता त्या कटोरीमध्ये ड्रायफ्रूट्स ठेवत आहे आणि हलका हलका हाताने दाबून घ्यायचं. आणि हे बघा किती छान मस्त mithai बनवून तयार झालेली आहे. तर अशाच बाकीच्या पण mithai बनवून घेणार आहे आणि एकदम इझिली या mithai बनत आहे आणि दिसायला पण खूप छान हेल्दी आहे आणि सोबतच टेस्टी आहे. तर नक्की ट्राय कराल ही रेसिपी. आणि बनवल्या बनवल्याच मी एक दोन खाऊन पण घेतल्या, मला खूपच आवडल्या. मग मी म्हटलं इतकी छान झाली आता मिस्टरांना पण नेऊन द्यायलाच पाहिजे, कमीत कमी थोडी तारीफ तरी होईल. तर मग त्यांच्याकडे पण मी आणलेली आहे mithai, बघते आता त्यांना आवडते की नाही. तर ॲक्च्युली खरंच त्यांना पण आवडलेली, तर त्यांनी पण दोन घेऊनच घेतलेल्या. खरंच खूप छान झालेली होती आणि इवनी पण खाल्ली, ईशींनी पण खाल्ली. तर नक्की ट्राय कराल ही रेसिपी.